जय महाराष्ट्र. हे तू वर जा, वर जा. बोल की. हा, ओके, 850. हा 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 हा. हे ताई, असं उभा राहा, असं बघा, असं बघा ताई, असं बघा. ताई, उभा राहा इथं. वर या जरा. हो, गाडी असा काढ. हे जाऊ पुढे जरा. जाऊ आई साहेब, जावा, इथं उभा राहा. हा, गणेशची आई साहेब घे. भैयाजी, असंच प्रेम राहू द्या. ताई, ताई दिसू द्या, ताईला दिसू द्या. ए, इकडे बघ तू, ताई इकडे बघ. थांबा, इकडे बघू द्या ताई. ताई, तुम्ही पुढे या. हा, इथं खाली उभा राहा, खाली उभा राहा. मीना ताई, तुम्ही पुढे या जरा. उदे, उदे. बाई, मागा ही घ्या, चपल्या घाला सगळ्यांनी. मोरया! उदे, उदे.
शिवसेना
जिंदाबाद, जिंदाबाद.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
प्रचाराचा नारळ फोडलाय आज. किती उमेदवार दिले होते तुळजापूरमध्ये आणि काय प्रोसेस आहे?
तुळजापूरमध्ये सध्या शिवसेनेचे शिंदे गटाचे 5 उमेदवार आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण वॉर्ड क्रमांक 1 मध्ये शोभयात्रा, पदयात्रा 1 आणि 2 मध्ये सुरू केली आहे आणि नक्कीच श्री गणेशाच्या चरणी आपण नारळ फोडून प्रचाराची शोभयात्रेची सुरुवात केली आणि तुळजाभवानी आईचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे नक्कीच आहे.
1 आणि 2.
प्रचाराची रणनीती काय असेल? काय
प्रचाराची रणनीती तर आता सगळ्या उमेदवारांसोबत बोलल्यानंतर त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रचार तरी सुरू झालेलाच आहे. सोबत शिवसेनेच्या पदाधिकारी आणि जो महिलांचा संघ आहे तो एकत्रितरित्या काम करून प्रचाराची सुरुवात झालेली आहे. आणि नक्कीच ताईंचं बोलायला गेलं तर विविध संस्थांमधून त्यांचं काम आपल्यासमोर आलेलं आहे. महिलांना एकत्र करून बचत गटाच्या माध्यमातून त्यांना काम देणं किंवा अशी विविध कामं आपल्या या सगळ्या सर्व उमेदवारांकडून झालेली आहेत आणि नक्कीच 3 तारखेला याचा निकाल आपल्याला कळेल.
किती उमेदवार आहेत आणि काय रणनीती असणार?
शिवसेनेचे पक्षनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही अखंड तयारी केली होती. पण 5 उमेदवार सध्या रिंगणात आहेत आणि 5ही उमेदवार प्रबळ असून सध्या दोन्हीही भाजप असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्या उमेदवाराला घाम फोडण्यात आमचे 5ही उमेदवार आघाडीवर आहेत.
काय मुद्दे आहेत शहरात विकासासंदर्भात?
शहरात विकासाचे मुद्दे पक्षनेते एकनाथ शिंदे साहेब, पालकमंत्री सरनाईक साहेब व आमचे नेते उपनेते ज्ञानराजी चौगुले साहेब यांच्या माध्यमातून शहरात 20 वर्षात कुठलीही सुविधा नाही. भाविक भक्तासाठी सुलभ शौचालय नाहीत, लहान मुलांसाठी बाग बगीचे नाहीत, विद्यार्थ्यांसाठी शाळा नाहीत, अनेक मुद्दे आहेत. यात्रा भाविकांसाठी भक्त निवास नाहीत. त्यामुळं ते मुद्दे घेऊन आम्ही पक्षनेते शिंदेसाहेब, पालकमंत्री आणि चौगुले साहेब यांच्या माध्यमातून 5 उमेदवार घेऊन निवडून आणून शहराचा कायापालट करण्याचं आमचं स्वप्न आहे.
पाचच उमेदवार का दिलेत आपण आणि बाकीच्या ठिकाणी उमेदवार का देण्यात आले नाही?
कारण युती महायुती ठरलेली होती. आम्ही 9 जागेची मागणी केली होती. आम्हाला अपेक्षा होती 5 ते 6 जागा सुटतील, त्या हिशोबानं आम्ही उमेदवार दिले.
शिवसेना.
यात्रा मैदानाच्या संदर्भात आपण आंदोलन केलंय, त्याचा मुद्दा कसा राहणार आहे नगरपालिका निवडणूक?
यात्रा मैदानी भाविकासाठी यशस्वी राहणार आहे. लवकरच आचारसंहिता संपल्यानंतर पक्षनेते शिंदेसाहेब, पालकमंत्री चौगुले साहेब यांच्या माध्यमातून लवकरच यात्रा मैदानाचं भूमिपूजन होईल.